फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वृषभ राशी नवीन महिन्यात या दहा मोठ्या घटना घडणार, तयार रहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये वृषभ राशीच्या जातकांसाठी सर्वांगीण यशाचे योग जुळून येतील, मात्र काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे असेल. आता प्रत्येक क्षेत्रातील सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. एक. करिअरमध्ये प्रगतीचे नवीन मार्ग. फेब्रुवारीमध्ये वृषभ राशीच्या लोकांना व्यावसायिक आयुष्यात मोठी संधी मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नोकरीत असाल तर तुम्हाला वरिष्ठांकडून कौतुक मिळेल, जे पदोन्नतीत मदत करेल. नवीन कौशल्य आत्मसात केल्यास तुमच्या करिअरमध्ये आणखी वेग येईल. व्यावसायिकांसाठी सल्ला, तुमच्या टीमशी चांगला संवाद ठेवा. नवीन प्रकल्प हाताळताना आत्मविश्वास दाखवा. नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी ही वेळ तुमच्या व्यवसायासाठी गुंतवणुकीसाठी चांगली ठरेल. मोठे निर्णय घेताना योग्य सल्लागाराचा सल्ला घ्या. दोन. प्रेमसंबंध व नातेसंबंध. प्रेम आणि जीवनात सकारात्मकता जाणवेल. फेब्रुवारी महिन्यात तुमच्या जोडीदाराशी सुसंवाद वाढेल, एकमेकांचे भावनिक आधार होण्याची संधी मिळेल. जर तुमच्या नात्यात काही वाद होत असतील तर तेही या महिन्यात सोडवता येतील. अविवाहितांसाठी तुम्हाला योग्य जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. सामाजिक कार्यक्रमांतून नवीन ओळखी होऊ शकतात. जीवनासाठी सहप्रवास किंवा एकत्र वेळ घालवल्यास नात्यात प्रेम आणि विश्वास अधिक दृढ होईल. तीन. आर्थिक स्थितीचा विकास. फेब्रुवारी आर्थिकदृष्ट्या शुभ संकेत देत आहे. उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून चांगले परतावे मिळू शकतात. गुंतवणुकीसाठी मार्गदर्शन, शेअर बाजार, स्थावर मालमत्ता किंवा सोन्यात गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. सावधगिरी, आर्थिक व्यवहारांमध्ये कोणत्याही प्रकारचे गाफीलपणा टाळावा. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. चार. कौटुंबिक सौहार्द. घरातील वातावरण आनंददायी आणि शांत राहील. कुटुंबातील वडीलधाऱ्यांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. कौटुंबिक गोष्टींवर लक्ष केंद्रित केल्याने नात्यातील बंध अधिक घट्ट होतील. विशेष घटना, कुटुंबातील लग्न, वाढदिवस किंवा धार्मिक कार्यक्रम आयोजित होण्याची शक्यता आहे. युवकांसाठी सल्ला, कुटुंबातील मोठ्यांशी सल्लामसलत करूनच मोठे निर्णय घ्या. पाच. प्रवासामुळे नवीन अनुभव. फेब्रुवारीत तुमच्यासाठी प्रवासाचे योग आहेत. कामाच्या निमित्ताने होणारे प्रवास तुम्हाला नवीन लोकांशी जोडतील. काही प्रवास मनोरंजनासाठी असतील, जे तुमच्या मनशांतीसाठी फायदेशीर ठरतील. प्रवासाचे फायदे. प्रवासातून मिळणारे अनुभव तुम्हाला नवीन दृष्टिकोन देतील. सल्ला, प्रवासादरम्यान आरोग्याची काळजी घ्या आणि योग्य नियोजन करूनच प्रवासाला जा.
सहा. नवीन गुंतवणुकीच्या संधी. जर तुम्ही मोठ्या गुंतवणुकीचा विचार करत असाल तर फेब्रुवारी हा महिना सकारात्मक परिणाम देऊ शकतो. शेअर बाजार, मालमत्ता खरेदी किंवा नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी योग्य वेळ आहे. उत्कृष्ट परिणामांसाठी टिप्स. दीर्घकालीन गुंतवणुकीला प्राधान्य द्या. तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतेही मोठे निर्णय घेऊ नका. सात. आरोग्याची काळजी. तुमचं आरोग्य या महिन्यात एकंदरीत चांगलं राहील, पण हलक्याशा समस्या डोळ्याआड करू नका. नियमित आहार, योग आणि ध्यान तुम्हाला ऊर्जावान ठेवेल. विशेष काळजी घ्या. तणाव कमी करण्यासाठी मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. झोप पूर्ण करा, कारण झोपेच्या कमतरतेमुळे थकवा जाणवू शकतो. आठ. सामाजिक प्रतिष्ठा. तुमचं काम आणि स्वभाव तुम्हाला समाजात ओळख मिळवून देईल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये भाग घेतल्याने तुमची लोकप्रियता वाढेल. तुमच्या चांगल्या स्वभावामुळे लोक तुम्हाला आदर्श मानतील. सल्ला: समाजसेवा किंवा इतर लोकांना मदत करण्याच्या संधी गमावू नका. नऊ. शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांमध्ये यश. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अत्यंत शुभ राहील. मेहनतीला चांगले फळ मिळेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची योजना आखणाऱ्यांसाठी चांगले योग आहेत. नियमित अभ्यासाला प्राधान्य द्या. वेळेचे योग्य व्यवस्थापन करा. दहा. आध्यात्मिक प्रगती आणि शांतता. या महिन्यात आध्यात्मिक गोष्टींमध्ये रस वाढेल. ध्यान, योग आणि धार्मिक कार्यांमध्ये सहभाग घेतल्याने तुमचं मानसिक स्वास्थ्य सुधारेल. सल्ला: निसर्गाशी जोडून घ्या, कारण त्यातून ऊर्जा मिळेल. तुमच्या आवडीच्या आध्यात्मिक क्रियाकलापांमध्ये सहभाग घ्या. महत्त्वाचे सल्ले: कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. स्वतःला मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या सशक्त ठेवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन बाळगा. अनावश्यक वाद विवाद टाळा. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वृषभ राशीसाठी सर्वांगीण प्रगतीचा महिना ठरणार आहे. तुमच्या जीवनात या बदलांशी जुळवून घेण्यासाठी सज्ज राहा. वृषभ राशीच्या जातकांसाठी करिअर, आर्थिक स्थिती, प्रेमसंबंध, कुटुंब, आरोग्य आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी अनुकूल महिना ठरेल. मात्र जोखमीचे निर्णय घेताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तुमच्या प्रयत्नांमुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.